राहता तालुक्यातील सावळीविहीर बुद्रुक गावात नगर मनमाड महामार्गालगत 35 वर्षीय सचिन विठ्ठल जाधव याचा मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. गजबजलेल्या महामार्गावरच सचिनचा मृतदेह सापडल्याचं दिसून आल्यानं परिसरात भीतीचं वातावरण पसरलं. विशेष म्हणजे मृतदेह सापडलेल्या ठिकाणी अवैध दारूचा अड्डा सुरू असल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. मृत सचिन जाधव हा सावळीवीरचाच रहिवासी असल्याचं निष्पन्न झालंय. घटनेनंतर रोहन जाधव नावाच्या तरुणाने सचिनला साईबाबा हॉस्पिटलमध्ये दाखल केल्याची नोंद हॉस्पिटल रजिस्टरमध्ये करण्यात आली आहे. दरम्यान सावळीविहीरचे सरपंच उमेश जपे यांनी साईबाबा हॉस्पिटलमध्ये धाव घेत मृत व्यक्तीची ओळख आणि त्याच्या कुटुंबियांची माहिती घेतली. यावेळी त्यांनी या घटनेमागे केमिकलयुक्त अवैध दारूचं सेवन कारणीभूत असू शकतं असा गंभीर संशय व्यक्त केला. सावळीविहीर परिसरात मोठ्या प्रमाणावर अवैध दारूचे अड्डे फोफावले असून नागरिकांचा जीव केमिकलयुक्त दारूमुळे धोक्यात येतोय. त्यामुळे प्रशासनाने तातडीने अशा बेकायदेशीर धंद्यांवर आळा घालावा अशी मागणी त्यांनी केली. तसेच या संदर्भात आम्ही लवकरच थेट पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे तक्रार करणार असल्याचं सरपंच उमेश जपे यांनी स्पष्ट केलंय.
काल आमच्या गावामध्ये मी ऑफिसला बसलेलो होतो साधारणपणे 1च्या दरम्यान. तर मला निरोप आला कोणीतरी एक मयत व्यक्ती रस्त्याच्या कडेला पडलेली. आम्ही माहिती घ्यायचा प्रयत्न केला. <clears throat> ते एका दारूच्या अड्ड्याच्या बाहेर एक मनुष्य मृत अवस्थेत आढळून आला. आल्यानंतर मी एक दोन जणांना तिथे पाठवलं. काही आमचे पत्रकार बंधू रस्त्याने चालले होते, अशोकराव दुशिंग वगैरे, त्यांनी ती पाहिलं. पाहिल्यानंतर ती बॉडी तिथून गायब झाली. गायब झाल्यानंतर त्यांनी सांगितलं डिपार्टमेंटने नेली बुवा. डिपार्टमेंटला विचारणा केली असता ते म्हणे डिपार्टमेंटने आम्ही काय आणली नाही. मग यांनी कोणत्या तरी एखाद्या वाहनाने ती नेऊन दवाखान्यात जमा केली. मग माझ्याकडे लोक आले, आम्ही हॉस्पिटलला गेलो आणि त्यांना डॉक्टरांना विनंती केली की याचं पोस्टमार्टम रिपोर्ट करा बुवा. काय होतं गावात असे तरुण मुलं अशी केमिकलची दारू वगैरे पिऊन त्यांच्यावर असं हे जर झालं, कुटुंब उद्ध्वस्त झालं तर ते गावाच्या दृष्टीने, समाजाच्या दृष्टीने योग्य नाही. आणि विशेष म्हणजे आपल्या मतदारसंघामध्ये नामदार साहेब असतील, खासदार सुजयदादा असतील, त्याचप्रमाणे अध्यक्ष मॅडम असतील, हे सगळे अतिशय डोळ्यात तेल घालून प्रत्येक काम करत असतात. तरी पण कुठंतरी कोणाच्या तरी आधिपत्याखाली असे लोक काम करतात, ते योग्य नाही. असं चुकून उकून आता एवढं लक्ष द्यायचं, एवढं मोठा मतदारसंघ, जिल्ह्याचं काम बघायचं, महाराष्ट्राचं बघायचं, साहेबांना, दादांना, त्याच्यातून हे असे छोटे मोठे ठिकाणी काही घटना घडल्या तर ती एक साहेबांचा सरपंच म्हणून शेवटी आमच्यासारख्याला विचारणं होतं. हो, ओळख पडते ना. हा आमच्याच परिसरातला आहे रहिवासी. हा पूर्वी शिर्डीत काम करायचा. 5-7 वर्ष झाले हा ह्याच दारूच्या अड्ड्यावर काम करायचा आणि तिथे ती केमिकलची दारू पिऊन पिऊन काय असतं, शेवटी आहारी गेला व्यसनाच्या, मग तो तिथं कायमस्वरूपी काम करायचं, मिळेल ते खायचं, तीच दारू प्यायची आणि त्याच्यातनं हळूहळू तो वाया गेला आणि आज काल शेवटी त्याचा मृत्यू झाला. संशय असाच आहे भाऊ, एक तर त्या केमिकलयुक्त दारूमुळं म्हणावं किंवा काही दुसरी नशा केली किंवा काय असं काहीतरी झालं. आणि असे केमिकलयुक्त दारू म्हणा, वैद्य धंदे म्हणा, याच्याबद्दल त्यांनी दखल घ्यावी.
या घटनेनंतर परिसरातील अवैध दारू व्यावसायिकांच्या हालचालींना वेग आला असून शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर मृत्यूचं खरं कारण समोर येईल. मात्र गावात उघडपणे सुरू असलेल्या दारू अड्ड्यांमुळे ग्रामस्थ संतप्त झाले आहेत. शिर्डीत अवैध धंद्यांवर पोलिसांनी कारवाई केल्यानं हे व्यवसाय आता निमगाव, सावळीविहीर यासारख्या पंचक्रोशीतील गावात हलवले जात आहेत की काय, असा संशयही ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. Bureau report, Bharat News, Savalivihir.